न्यूज सुपरवन अशा ताज्या महत्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी करा न्यूज सुपर इंग्लिश मिडियम हायस्कूलमध्ये नवीन शैक्षणिक वर्षाची सुरुवात अत्यंत जल्लोषात आणि उत्साहात करण्यात आली संपूर्ण विद्यालय विविध फुलांनी आणि फुग्यांनी बहरून गेले होते या याप्रसंगी इयत्ता या दुसरीच्या विद्यार्थीने कुमारी स्नेहल आणि कुमारी प्रतीक्षा यांनी स्वागत नृत्य सादर केले यावेळी सांस्कृतिक कार्यक्रम देखील आयोजित करण्यात आले यावेळी विद्यार्थ्यांचे शाळेच्या वतीने स्वागत करण्यात आले कार्यक्रमाप्रसंगी विद्यालयाचे व्यवस्थापक रेव्हरंट फादर फ्रँको रवींद्र सर आणि विद्यालयाच्या प्राचार्य रेव्हरंट सिस्टर सिलीन यांनी सर्व विद्यार्थ्यांना शिक्षकांना शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना नवीन शैक्षणिक वर्षाच्या शुभेच्छा दिल्या There was a story. It's about a naughty boy. It's a story about a naughty boy. It's happened in a village. I used to share this story in Malayalam during the matrimonial ceremonies at all. But I am using the same story here for the beginning of this new academic year. The story is like that. There was a boy in a village. He's very naughty. Okay, you know that my naughty means all the mischief things he will be doing. And there is an old wise man in that village. There is an old wise man in that village. So, what the wise man needs to do? What the wise man used to do? If you have any doubts, we will approach him and he will give the answers. Am I right? Okay, just like that. So he's a wise man, everybody. Yeah. No energy at all after the vacation. Doubtly, good morning to all. See, many students are absent today. What happened? Do you know? No. Welcome back to the new academic year 2025 to 26 respected father frango our administrators <laughs> dear teachers and my dear students as we re reopen our school doors we start a new journey of learning every day every year every moment we should learn we should find एलिझाबेथ वाकडे मालन मोहन स्वाती गायकवाड प्रतीक्षा फुळगे अपर्णा नायक सुनीता सोनोने बीना कदम यांनी मुलांना औक्षण करून विविध भेटवस्तू देऊन आणि पुष्प वर्षाव करून विद्यार्थ्यांचे स्वागत केले We take you या कार्यक्रमासाठी सिस्टर ब्लेसा करेश पवार सर विकास वाघमारे सर संदीप निवे सर कुतूर स्वाती घोरपडे यांनी अथक परिश्रम घेतले संपूर्ण विद्यालयात आनंदाचे आणि उत्साहाचे वातावरण होते सुप्रभांसाठी दीपक कदम श्रमपूर